मराठा आरक्षणाप्रश्नी परभणी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी गेल्या 10 दिवसांपासून केलेलं उपोषण सुभाष जावळे यांनी मागं घेतलंय. मराठा आरक्षणाच्या प्रश्नी मुंबईत मंगळवारी संयुक्त बैठकीद्वारे सकारात्मक पावले उचलली जातील असा विश्वास राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलाय. मराठा आरक्षण संघर्ष समितीचे राज्य समन्वयक सुभाष जावळे यांनी आरक्षण प्रश्नी गेल्या 10 दिवसांपासून परभणीत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू केलेल्या प्राणांतिक बेमुदत उपोषणाच्या पार्श्वभूमीवर राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री पाटील आणि आमदार प्रवीण दरेकर या दोघांनी नांदेडमार्गे परभणी गाठून जावळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांसमवेत चर्चा केली. मराठा समाजात ओबीसी प्रवर्गातून आरक्षण लागू करण्याचा प्रश्न निकाली लागेपर्यंत मराठा समाजाला EWSचं आरक्षण कायम ठेवावं या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांबाबत उपोषणकर्ते सुभाष जावळे यांनी मंत्री पाटील यांच्यासमोर अनेक प्रश्न उपस्थित केले. तर या विषयावर सरकारद्वारे ठोस निर्णय झाले पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतेवेळी मराठा समाजानं आजपर्यंत मोठ्या संयमानं भूमिका घेतल्यात, मात्र त्याचं गांभीर्य राज्यकर्त्यांना नाहीये. त्यामुळेच मराठा समाजाच्या आरक्षणासह अन्य प्रश्न आजही प्रलंबित पडलेत असं स्पष्ट केलं. त्यावेळी मंत्री पाटील यांनी हे सरकार मराठा आरक्षणाच्या प्रश्नी सातत्यानं सकारात्मक भूमिका बजावत आहे हे स्पष्ट करतेवेळी जावळे यांनी EWSचे आरक्षण कायम राखण्याबाबत केलेल्या मागणीवर हे सरकार कायदे तज्ज्ञांना पाचारण करीत मते जाणून घेतील असं ठोस आश्वासन दिलं. मराठवाड्यातील सर्व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं या मागणीचीही या सरकारनं यापूर्वी दखल घेतली असून जास्तीत जास्त व्यक्तींचे कुणबी प्रमाणपत्राची प्रकरणं निकाली लागावी या दृष्टीनं सर्वार्थानं प्रयत्न होत आहे असं पाटील यांनी निदर्शनास आणून दिलं. तर मंत्री पाटील यांच्या हस्ते सुभाष जावळे यांनी लिंबू पाणी घेत उपोषण सोडलंय. प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Parbhani.